मतदान कोणाचं झालंय आता? मतदान कोणाचं झालंय? मतदान कोणाचं झालंय? कोणा एक नंबर झालंय?
काय आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्यांनी सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं, ते गेल्या.
सगळे बाहेर चला आपले.
एजंट जे पे आहेत ना, बाहेर बसा.
सगळे बाहेर बसा.
गर्दी झाली, गर्दीमध्ये मतदान कोण करायला, कोणाचं मतदान कोण करायला कळाले का?
नाही, तेच करायला.
कोणाचं?
मग पोरं म्हणू लागले काय खर्च वगैरे काहीच पैसे देईना.
तुम्हाला काय खर्चाला काय सगळ्या गोष्टी यायचं इथं इज्जतीची निवडणूक आहे. या इथं मत करा, काय असेल नंतर या इथं मतदान करून मला भेटा.
हा, कोणाचं मतदान झालं आता? कोणाचं मतदान झालंय? कोणाचं झालं?
मला माहिती नाही.
कोणाचं झालंय? अरे तुम्ही हा, कोणाचं मतदान झालं आता? कोणाचं मतदान झालंय? हा, बोला तुम्ही, बोला. मतदान कोणाचं झालं आता? हो, इकडे कॅन्सल कर, कॅन्सल कर. मतदान कोणाचं झालंय आता? मतदान कोणाचं झालंय? मतदान कोणाचं झालंय? कोणा एक नंबर झालंय? आम्हाला दिसलं का? आमच्या डोळ्यात गेले ते. हा, मतदान कोणाचं केलं आता? अरे यार भाऊ आहे तू. हा, कशाला बघायचं? काय नाव तुझं? नाव सांग. नाव. साहेब, तुम्हाला माझी विनंती बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणता, तुम्हाला बी सांगितलं नाही म्हणता. हा, अजिबात मध्ये माणूस आला नाही पाहिजे.
हो.
ओळखपत्राशिवाय मतदान झालं नाही पाहिजे.
सगळं ओळख.
हा? बाहेर बाहेर.
सगळे बाहेर चला आपले.
एजंट जे पे आहेत ना, बाहेर बसा.
सगळे बाहेर बसा. मध्ये बसा.
बाहेर नाव सांगा. साहेब, तुम्हाला माझी विनंती बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणता, तुम्हाला बी सांगितलं नाही म्हणता. हा, अजिबात मध्ये माणूस आला नाही पाहिजे.
हो.
ओळखपत्राशिवाय मतदान झालं नाही पाहिजे.
सगळं
हा? आता मी परत चक्कर मारली, हे जर दिसलं तर मतदान बंद करीन. आला लक्षात?
हो.
कुठले आहेत तुम्ही?
100%. मी गेवरायचा आहे.
गेवरायचे आहेत ना?
ठीक आहे.
काय चालू आहे?
ठीक आहे, थोडी गर्दी झाली.
गर्दी झाली, गर्दीमध्ये मतदान कोण करायला, कोणाचं मतदान कोण करायला कळाले का?
नाही, तेच करायला स्वतः.
कोणाचं?
स्वतः ते करायला.
ही कुठं होते?
हे तुला
नाही, ती कुठं होते? आणि ते मतदान तुम्ही करायचं, ते कुठं होते?
त्यांनी सांगितलं.
थोडं तरी
इथंच ते बहुतेक.
थोडस मागं.
सारखा बोलला त्यांचे त्यांना करू दे मतदान. चला बाजूला सारखा हे ते दाबा म्हणू नका. तुम्ही बाजूला सारखा, तुम्ही बाजूला सारखा.
साहेबांना सांगा कशाला करायचं, साहेबांना सांगा.
ही कोणाची तक्रार आहे ते इलेक्शन कमिशनला करावी, ते बघून घेतील काय. असं घडलं असतं तर मी इथे उभी नसते. ही 5वी लोकसभा आम्ही हँडल करतोय आणि आत्तापर्यंत जेव्हा आम्ही विरोधी पक्षात होतो, 15 आमदार लावले होते त्यांनी, तेव्हाही ते असंच म्हणाले होते. त्यांचं मला वाटतं हे त्यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचा आणि थोडं त्याला म्हणतो आम्ही खेड्याच्या भाषेत चिडी नेसल्याचं लक्षण दिसतंय. का निवडणूक झाल्यानंतर अशा घटना घडल्या असं त्यांचं म्हणणंच त्यांचा आत्मविश्वास कमी झाला असं वाटतं.
हा आरोप प्रत्येक वेळी होत असतात. आपली बाजू थोडी दुबळी पडली, आपल्याला पर्याय समोर दिसत असला की मग असे आरोप केले जातात. आतापर्यंत EVM machine केलं जात होतं, आता निकाल आल्यावर पुन्हा EVM machine येईल की हेच काय ॲडजस्ट केलेलं होतं, हेच मॅनेज केलेलं होतं, नंतर येईल की पैसे वाटले जात होते. म्हणून अशा खोट्या नाट्या अफवा त्या ठिकाणी नेहमी पसरवल्या जातात.
दरम्यान बीड जिल्ह्यात पत्रकार आणि मतदान केंद्रावरचा अधिकारी यांच्यातली एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, ज्यात मतदान अधिकारीच गावातलं बूथ ताब्यात घेतलं गेल्याचं सांगतोय.
हॅलो.
हा सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला सर.
कुठे आहेत सर?
बीडला आलोय आज.
बरं बरं बरं.
बोला, काय म्हणता?
काय नाही, मला व्हिडिओ टाकला हो आता गीते साहेबांनी,
हो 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 हो
बबनराव गीते.
हो हो हो.
काय नेमकं?
काय आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्याने सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं, ते गेल्या.
हम्म.
गपचूप बसा म्हणले. काय करा तुम्ही गावाच्या पुढं?
कोणतं गाव?
हा,
कोणतं गाव?
हळम हळम
हळम गेवराई.
हळम नाही, परळी. हळम तालुका परळी, धर्मपुरीच्या बाजूला.
अच्छा अच्छा. तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात?
ते गावाले धनंजय मुंडे 2-3 फोन आले ते.
या.
हा, दोन व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तर मग तुमचा नंबर आहे, तुमचं तुम्ही कार्य पुढं काय तुमच्यावर कारवाई करू, असं करू तसं करू, केंद्र अध्यक्षाला म्हणत होते.
बापरे. मग आता
हा, तर शिव्या हे दिल्या त्या लेडीजला बोलले, केंद्र अध्यक्षाला शिव्या दिल्या. तुम्ही ऐकलं असेल ना, बघा ना, शिव्या दिल्या आहेत ना.
बीडच्या मतदानाच्या आदल्या दिवशी धनंजय मुंडे आणि मतदानासाठी येणाऱ्या काही लोकांमधल्या संवादाची कथित व्हायरल क्लिप चर्चेत राहिली.
हॅलो साहेब, मतदानाला यायचं होतं.
हॅलो, कुठून बोलताय? कुठं मतदान तुमचं?
आपलं सरडगावमधलं मतदान आहे, तळेगाव दाभाडेवरून बोलतोय. मग यायची जायची तैली म्हणलं होतं सोयी करा, ते म्हणू लागले फक्त गाड्या, मग पोरं म्हणू लागले काय खर्चा वगैरे काहीच पैसे देणार.
तुम्हाला काय खर्चायला काय सगळ्या गोष्टी यायचं इथं इज्जतीची निवडणूक आहे, या इथं मत करा.
बरं बरं, ठीक आहे.
लागलेत खर्चायला काय तुमचे काय असेल नंतर या इथं मतदान करून मला भेटा.
ठीक आहे, ठीक आहे साहेब.
हा, आता गाड्याची व्यवस्था केली की खर्चायला द्या आणि खायला द्या आणि पुन्हा प्यायला द्या आणि पुन्हा 5 दिवसात पगार द्या.
हो हो. अहो तसं नाही साहेब, काय होतं
लाजा वाटलं पाहिजे तिथं अस्तित्वाची लढाई, तुम्ही कुठं चाललात?
आता पोरं म्हणतात म्हणून म्हणलं फक्त, म्हणजे खर्चा पाणी फक्त.
तुला सांगता येत नाही का पोराला? तुला तर कळतं ना.
हा करते, पण ते आता ठीक आहे साहेब, बघतो.
ये बघतो ना, या इकडं आणि इथे येऊन मतदान करा आणि पुन्हा मला भेटा.
बरं बरं.
त्या व्यक्तीचा माझा परिचय नाही. ते राष्ट्रवादीशी संबंधित व्यक्ती होते. पालकमंत्री धनंजय मुंडेंनी त्यांना सांगितलं, बाबा तू फॉर्म भरू नको, कारण त्यांची राष्ट्रवादीची काही नाराजीमुळे त्यांनी फॉर्म भरला होता. त्यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्या व्यक्तीने सांगितलं की मला पंकजा ताई ती स्वतः बोलल्या पाहिजे, म्हणून धनंजय भाऊचा मला निरोप आला, वाल्मिकचा निरोप आला आणि म्हणून मी त्यांना बोलले. माझ्या कार्यकर्त्याच्या एका फोनवर त्यांनी फोन लावून दिला. त्यांच्याशी मी जे बोलले ते संभाषण मी ऐकलं नाही तरी मला एवढा आत्मविश्वास आहे की ते तुम्ही हजार वेळा जरी लावलं त्याच्यामध्ये काही अवैध, गैर, असंवैधानिक नाही.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या ABD मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.